श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वांना Hanuman जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. पहा, Hanuman जन्मोत्सव जो आहे हा आपल्याला असाच घालवायचा नाही. मी कंटिन्यू व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला सर्वांना मी सांगितलेले आहे काय काय सेवा आणि काय काय उपाय करायचे. हे सर्व सेवा आणि उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचेच आहेत. त्या प्रमाणात त्याचप्रमाणे आपल्याला मंदिरामध्ये जाऊन दर्शनही घ्यायचं आहे, कारण आजचा योग पुन्हा नाही, म्हणून आपल्याला या सर्व सेवा आणि उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे मी अजून काही सेवा सांगणार आहेत, अजून काही उपाय सांगणार आहेत. यातील तुम्हाला किमान एक तरी उपाय करायचा आहे. पहा, तुमच्या जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत, जे काही तुमचे संकट आहेत, जे काही तुमच्या घरावरती वास्तूवरती विघ्न आहेत, ते विघ्न कोणत्या रूपामध्ये आहेत किंवा तुमचे आजारपणा कोणत्या प्रमाणामध्ये आहेत, त्या प्रमाणानुसार त्या रूपानुसार कोणत्या तुम्हाला फोटोची किंवा प्रतिमेची पूजा करायची आणि कोणी कोणती सेवा करायची हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अगदी लग्न जमण्यासाठी पण कोणता विशेष विशेष असा उपाय करता येईल आजच्या दिवशी हे सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगणार आहे हॅपी लाईफ ॲस्ट्रो या सरांचा एक मंत्र आहे. हा शाबरी मंत्र म्हणून प्रसिद्ध आहे आणि या मंत्राला खूप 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 अनन्यसाधारण असं या मंत्राचं महत्त्व आहे. खूप अनुभवसिद्ध हा मंत्र आहे. पुन्हा एकदा सांगते, हा मंत्र हॅपी लाईफ ॲस्ट्रो या सरांचा आहे. या मंत्रामध्ये खूप ताक ताकद आहे. तुमचं कोणत्याही प्रकारचं संकट असू द्या, कोणतंही तुमच्या घरावरती कोणतंही विघ्न असू द्या, ते विघ्न दूर करण्याचं एक हजार एक टक्का प्रभावी असा हा मंत्र आहे. मंत्र काय आहे, मंत्र सांगत आहे, मंत्र व्यवस्थित ऐका. व्हिडिओ स्किप करून ऐकलात तरीही हरकत नाही, पण मंत्र व्यवस्थित ऐका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही मंत्र, काही दोहे सांगणार आहेत, हे व्यवस्थित ऐका. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. ओम पीर बजरंगी राम लखन के संगी, जहा जहा जाए फतेह फतेह के डंके बजाए, दुहाई माता अंजनी के अंग, दुहाई माता अंजनी के अंग. हा जो मंत्र आहे, या मंत्राचे जर तुम्ही अकरा माळी जर पठण जर केलं तर तुमचं कोणतंही संकट असू द्या ते एक हजार एक टक्का दूर होणार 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 असा हा शाबरी मंत्र आहे. याचं तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर ना दुसरं सांगते, पहा, hanumanchalisa तर आपल्याला म्हणायचे आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. Hanuman चालिसेमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे Hanuman चालिसेचं, कारण Hanuman महाराज हे चिरंजीवी रूपामध्ये या पृथ्वीतलावरती प्रकट आहेत, या पृथ्वीतलावरती ते आहेत, म्हणून आपल्याला Hanuman चालिसेचं पठण करायचं आहे. पहा, असं म्हटलं जातं की Hanuman Hanuman महाराज हे झोपले की ते त्यांची पूर्ण शक्ती वगैरे जे काही आहे ते सर्व विसरतात किंवा असं बहुतेक वेळा होतं की Hanuman महाराज जे काही त्यांच्या शक्ती आहे त्यांचा विसर त्या Hanuman महाराजांना पडतो. म्हणून ज्या ज्या वेळेस आपण संकटात आहोत किंवा ज्या ज्या वेळेस आपण Hanuman महाराजांचं hanumanchalisa म्हणून त्या त्या वेळेस Hanuman महाराज सूक्ष्म रूपामध्ये आपल्या शरीरात म्हणा किंवा अवतीभोवती आपल्या प्रवेश करत असतात. अगदी हाकेसरशी धावून येणारे पृथ्वीतलावरची एकमेव देवता जर म्हटले तर Hanuman महाराज आहे. तुम्हाला कितीही संकट असू द्या किंवा तुम्ही कितीही घाबरलेले असू द्या किंवा तुम्हाला कोणताही असं भीती भीतीदायक वातावरण असू द्या, त्यावेळेस अगदी तुम्ही Hanuman चालिसेचं एकदा जरी पठण केलं तरी Hanuman Hanuman महाराज हे तुमच्या अवतीभोवती सूक्ष्म रूप रूपामध्ये असल्याची प्रचिती तुम्हाला नक्की येईल. त्यानंतर ना तुम्हाला सांगणार आहे दुसरी सेवा जी आहे अतिशय महत्त्वाची आहे. पहा, ही जी सेवा आहे हेही तुम्हाला अकरा वेळा म्हणजे अकरा वेळा हा जो दोहा आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. अकरा माळी तुम्हाला जप करायचा आहे. राम रसायन तुमरे पासा सदा रहो रघुपति के दाता, राम रसायन तुमरे पाता सॉरी राम रसायन तुमरे पासा सदा रहो रघुपति के दाता, राम रसायन तुमरे पासा स सदा रहो रघुपति के दाता. हे सर्व जे आहेत हे दोहे हे Hanuman चालिसेमधलेच आहेत, तुम्हाला सहजरित्या मिळतील असेही आहेत आणि ज्यांच्याकडे नाहीच त्यांनी व्हिडिओ स्किप करून लिहून जरी घेतलं तरीही चालेल. पुन्हा सांगते एकदा, राम रसायन तुमरे पासा सदा रहो रघुपति के दाता. हे जे आहे हे तुम्हाला कधी म्हणायचे आहे पहा, हे तुम्हा ह्या मंत्राचं तुम्हाला यावेळेस पठण करायचं आहे ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला खूप मोठे आजार किंवा काहीतरी रोग रोगांची बाधा वगैरे झालेली आहे किंवा तुम्हाला बी पी किंवा एखादे सर्जरी आहे तुमची मोठी किंवा हार्टचे आजार वगैरे आहेत, त्यावेळेस जर तुम्ही याचं जर पठण जर केलं तर तुमचे नव्वद टक्के जे रोग आहेत जे आजार आहेत ते दूर होतील. अगदी दहा टक्के राहतील तर आपला तर औषधोपचार आपल्याला थांबवायचा नाही, तो तर चालूच ठेवायचा आहे. पण त्याबरोबर आपल्याला ही सेवाही करायची आहे. या सेवेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताकद आहे. ज्यावेळेस तुमची एखादी सर्जरी वगैरे असेल त्यावेळेस जर तुम्ही या मंत्राचं पठण केलं तरीही ती नव्वद टक्के सर्जरी तुमच्या बाजूने म्हणजे पॉझिटिव्हरित्याच पूर्ण होणार आहे. तुम्हाला कसलीही कसलीही बाधा त्यातनं होणार नाही किंवा कसलाही तुम्हाला निगेटिव्ह तुमच्या शरीरावरती त्याचा इफेक्ट होणार नाही. म्हणून तुम्हाला हे करायचं आहे. तर तुम्हाला ह्या मंत्राचं ह्या दोह्याचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला पंचमुखी Hanuman जे आहेत त्यांची सेवा करायची आहे. पंचमुखी Hanuman आहेत त्यांची आपल्याला सेवा करायची आहे. पंचमुखी हनुमानांची जर सेवा केली तर रोग आजारपण, त्याचप्रमाणे आपल्यावरती जी काही छोटी मोठी संकटे आहेत किंवा जे काही अवकाळी मृत्यू वगैरे आहे, हे जे काही आहे ह्या समस्या ही दुःख आपल्याकडे आपल्याजवळ राहत नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला एक उपायही करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला चिमूटभर साखर टाकायची आहे आणि तो तांब्याचा जो तांब्या आहे तो तांब्याचा तांब्या जो आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, हे ज्यावेळेस तुम्ही ह्या दोह्याचं पठण करता, कोणता दोहा, राम रसायन तुमरे पासा सदा रहो रघुपती के दासा, हे ह्या दोह्याचं ज्यावेळेस तुम्ही पठण करता त्यावेळेस हा भरलेला तांब्या हा तुम्हाला देवांच्या समोर म्हणजे तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. तुमची पंचमुखी हनुमानांची सेवा चालू आहे त्यावेळेस तुम्हाला हा तांब्या तुमच्या देवघराच्या समोर ठेवायचा आहे. आणि यात हे तुमची सेवा झाली अकराव्या तुमचं अकरा माळे तुमचं म्हणून झालं की त्यावेळेस तुम त्याच्यानंतर ना तुम्हाला धूपदीप अगरबत्ती त्या तांब्याला दाखवायची आहे अगदी. आणि नंतर ना ते जे पाणी आहे ते घरातील सर्व लोकांनी प्राशन करायचं आहे. विशेष करून जो व्यक्ती आजारी आहे, ज्या लोकांची सर्जरी आहे किंवा ज्या व्यक्तीला आजारपण आहे, खूप ग्र त्रासलेला आहे, त्या व्यक्तीला तुम्हाला हे पाणी द्यायचं आहे आणि घरातील लोकांनीही ह्या पाण्याचं प्राशन करायचं आहे. पहा तुम्हाला याचा खूप इफेक्ट त्या दिवसापासूनच जाणवेल. त्यानंतरचं जे आहे ते पहा, आपण दोन प्रकारे देवतेची पूजा करतो. कोणतीही देवता असू द्या, अगदी तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवी देवाची ज्यावेळेस आपण खूप प्रॉब्लेममध्ये असतो त्यावेळेस तर आपण पूजा करतोच. म्हणजे ज्यावेळेस प्रॉब्लेममध्ये असतो त्यावेळेस आपण पूजा करतो, त्याला काय म्हणतात सकाम पूजा. म्हणजे आपली कोणती तरी इच्छापूर्ती किंवा आपली कोणतरी मन कोणती तरी मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण देवांची सेवा करतो, याला म्हणतात सकाम पूजा. किंवा निष्काम पूजा. निष्काम पूजा म्हणजे आपलं देवाकडे कोणतंही मागणं नाही, कोणतंही हे नाही, आपण सुखी समाधानी आहोत, जे देवाने दिलं आहे तेवढं आपल्याला बस आहे, पुरं आहे. पण असं आजकालच्या जमान्यामध्ये तर कोणीच नाही, नव्याण्णव टक्के नव्याण्णव लोक हे सकाम पूजा करतात. म्हणजे काहीतरी मागणं, काहीतरी इच्छापूर्तीसाठी प्रत्येक व्यक्तीला किती जरी असेल तरी काहीतरी मिळवण्याची हवं असते. म्हणजे प्रत्येकजण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक सकाम पूजा करतात. पण जे लोक अगदी त्यांच्याकडे सर्व काही आहे पण ते त्यांचा वेळ जात नाही किंवा मनातनं खूप म्हणजे हे आहे, समाधानी आहे, ती लोक निष्काम पूजाही करतात. तर ह्या ज्या सेवा आहेत या प्रकारच्याही आपण सेवा करतो. तर पहा, ज्यावेळेस आपण सकाम पूजा किंवा निष्काम पूजा करतो तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, पूजा करताना ह्या असा पहा मारुतीरायांचा असा फोटो आहे, हातावरती हात दिलेला फोटो आहे. ह्या फोटोची जर आपण घरामध्ये जर स्थापना जर केली आणि ह्या फोटोच्या समोर जर आपण ह्या जर पूजा केल्या तर त्याचं फळ अनन्यसाधारण असं आपल्याला भेटतं. तर तुम्ही आज तुम्ही या फोटोचीही तुमच्या देवघरामध्ये स्थापना करू शकता, तरीही चालतं. त्यानंतर तुम्हाला सांगते, बजरंग बाणाचा पाठ. पहा, बहुतेक लोक मारुती स्तोत्राचा पाठ करतात किंवा बजरंग बाणाचा जो पाठ आहे त्याचीही सेवा करतात. तुम्ही आजच्या दिवशी बजरंग बाणाचा जो पाठ आहे त्याचीही सेवा करू शकता. पहा, जो बजरंग बाणाचा पाठ करतो त्याच्या आयुष्यामध्ये कोणतेही संकट डोकवत नाही किंवा कोणतेही मोठे संकट असू द्या त्याच्या आयुष्यामध्ये जास्त काळ टिकत नाही. ते संकट या बजरंग बाणाचा पाठ केल्यामुळं ती संकटे पळून जातात असं म्हटलं तरीही हरकत नाही. या पाठामध्ये खूप खूप मोठ्या प्रमाणात ताकद आहे. शंभर टक्के तुमची संकट काहीच राहणार नाही.
तर तुम्हाला काय करायचं आहे, या बजरंग बाणाचा पाठ करत असताना तुम्हाला हातात लाल झेंडा घेतलेला जो फोटो आहे हा जरी तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवला, पुन्हा सांगते, हातात लाल झेंडा घेतलेला जो बजरंग बलीचा जो फोटो आहे तो जर तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रस्थापित केला किंवा प्राणप्रतिष्ठा त्या फोटोची केली घरामध्ये तरीही तुमची शंभर टक्के शंभर टक्के संकटातून मुक्तता होते आणि रामांची कृपा, जे राम श्री रामचंद्र प्रभू आहे त्यांची कृपा अखंड तुमच्या घरावरती राहते. पहा, असं म्हटलं जातं की जोपर्यंत तुम्ही श्रीरामचंद्रांची किंवा श्रीराम प्रभूंची भक्ती करत नाही किंवा नामस्मरण करत नाही तोपर्यंत तुम्ही Hanuman महाराजांची कोणतीही कितीही सेवा करा तर ती तुमची फलित होत नाही किंवा तुमची इच्छापूर्ती होत नाही. म्हणजे म्हणण्याचा उद्देश एवढाच की तुम्ही कोणतीही जरी Hanuman महाराजांची सेवा जरी करत असाल, अगदी मारुती स्तोत्र जरी म्हणत असाल तर त्यापूर्वी तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं किमान किमान अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. किंवा काहीच नाही झालं तर जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचं जरी अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर ना मारुती राय जे आहेत त्यांची किंवा Hanuman महाराज जे आहे, बजरंगबली जे आहेत त्यांची सेवा करायला सुरुवात करायची आहे, तरच ती सेवा Hanuman महाराजांपर्यंत पोहोचते असं खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हटलं जातं. तर आत्ता तुम्हाला एक दोहा सांगणार आहे, या दोहामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात ताकद आहे, याचंही तुम्ही पठण करू शकता. पहा, संकट कटे मिटे सब बीरा, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुने हनुमत बलबीरा, जो सुने हनुमत बलबीरा. हे जे आहे हे पण Hanuman चालिसेमधलं आहे, सर्वांना माहिती आहे. याचा जरी तुम्ही ह्या दोहाचा जरी तुम्ही अकरा माळी जप जरी केला तरीही तुमच्या सर्व मनोकामना, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. फक्त हा पाठ करताना तुम्हाला लाकडी आसन बसायला घ्यायचं आहे. लाकडी आसन म्हणजे काय, तुम्ही पाट घ्यायचा आहे, पाटावरती बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. शेजारी तुम्हाला काय करायचं आहे, लाल रंगाचं एखादं वस्त्र, तुमची चादर असेल, बेडशीट असेल किंवा तुमची एखादी वस्त्रपट्टी असेल तर लाल रंगाची तुमच्या पाटाच्या शेजारी टाकायची आहे. आणि नंतर ना तुम्हाला या जी दोहा सांगितली या दोहेचं पठण करायचं आहे. पठण करण्यापूर्वी एका ठिकाणी धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि मग नंतर ना संकट मिटे सब पीरा, जो सुने हनुमत बलबीरा या दोह्याचं किंवा या ओळीचं तुम्हाला अकरा माळी जप करायचं आहे. असं म्हटलं जातं, ज्यावेळेस तुम्ही या मंत्राचं किंवा या दोहाचं पठण करतात त्यावेळेस हनुमंत महाराज सूक्ष्म रूपाने तुमच्या शेजारी येऊन बसतात आणि तुम्ही जे काही तुमच्या इच्छा आहे, जे काही तुमच्यावरती संकट आहे, आजारपण आहे, दुःख आहे, जी तुम्हाला समस्या आहे, इडापिडा आहे, ते सर्व तुमचं दूर त्या क्षणापासूनच होण्यास मदत होते. त्यानंतर ना तुम्हाला सांगते, अजून एक मंत्र सांगणार आहे. पहा, खूप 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 महत्त्वाचं आहे. पंचमुखी Hanuman महाराज पंचमुखी रूप कधी धारण केलं होतं आपल्या सर्वांना माहिती आहे. रामायणामध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. ज्या वेळेस ज्या वेळेस जे ज्यावेळेस लक्ष्मण म्हणजे श्रीरामचंद्र प्रभूंचे छोटे बंधू लक्ष्मण महाराज किंवा लक्ष्मण हे रावणांच्या याच्यामध्ये होते, राव जे रावण होता रावणाच्या तावडीत होते किंवा रावणांनी त्यांचं हे केलं होतं, हरण केलं होतं. त्यावेळेस त्यांची सुटका करण्यासाठी, त्यांना रावणाच्या तावडीतून सोडण्यासाठी हनुमंत महाराजांनी पंचमुखाचं रूप घेतलं होतं. म्हणजे रौद्र रूप त्यांनी धारण केलं होतं. पंचमुखी रूप त्यांनी कधी घेतलं होतं तर त्यांचं हा त्यांना लक्ष्मणरायांची रावणाच्या रावणापासून सुटका करायची होती आणि त्यांनी त्यांचा रौद्र अवतार त्यावेळेस धारण केला होता. म्हणजे पहा, या पंचमुखी जो फोटो आहे त्यांचा किंवा पंचमुखी जो अवतार आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. तर पंचमुखी हनुमानांची पूजा आपण किंवा प्रतिष्ठा आपण कुठं करू शकतो? पूर्व दिशेला आपल्या घरामध्ये आपण पूर्व दिशेला पंचमुखी हनुमानांचा फोटो आपण लावू शकतो. तर भांडणे, तंटे किंवा वादविवाद जे असतील, जे जे पहा जे कलह कंटिन्यू वादविवाद चालू आहे, कंटिन्यू पार नको नको झाले त्या भांडणातून, पण ती भांडणं पिढा पिच्छाच सोडत नाही, अशा भांडणातून आपल्याला आपल्याला मुक्तता हवी आहे, आपल्याला सुटका हवी आहे, आपल्याला नको झालेलं आहे. तर ह्या सर्वातून आपल्याला जर मुक्ती जर पाहिजे असेल तर पंचमुखी Hanuman महाराजांची जर तुम्ही जर सेवा केली तर या सर्वातून तुमची मुक्ती होते. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगणार आहे पंचमुखी हनुमानांची तुम्ही कोणकोणत्या प्रकारे तुमच्यावरती ज्या प्रकारे संकट असेल त्या प्रकारे तुम्ही त्या तो फोटो घरामध्ये स्थापित करून पूजा करू शकता. प्रथम सांगणार आहे वानरमुखी Hanuman. पहा, वानरमुखी हनुमानांची जी प्रतिमा आहे ती तुम्ही पूर्व दिशेला पूर्व दिशेच्या भिंतीला जरी लावून जरी पूजा अर्चा केली, धूपदीप अगरबत्ती दाखवायचं आहे आणि तुम्हाला प कोणत्या वानरमुखी हनुमानांची पूजा करायची आहे. वानरमुखी Hanuman हे त्यांचं एकच मुख होतं आणि अगदी वानरासारखा त्यांचा अवताराचं रूप रूप आहे. तुम्हाला गुगलवरती वगैरे सहजरित्या मिळून जाईल. तर तो फोटो तुम्हाला पूर्व दिशेला लावून तुम्हाला त्यांची पूजा करायची आहे. तर पहा, वानरमुखी हनुमानांची जर तुम्ही जर पूजा केली तर तुमचे जे प्रॉपर्टीचे जे तंटे आहेत किंवा तुम्हाला एखादी प्रॉपर्टी हवी आहे ती तुम्हाला मिळतच नाही, तर प्रॉपर्टीविषयीच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुमच्या राहणार नाहीत. त्याचप्रमाणे पहा, एखादे काहींचे काही छोटे मोठे डील्स असतात, ते डील्स होता होता राहून जातात, डील्स होत नाही, तरीही तुम्ही जर ही जर सेवा जर चालू केली वानरमुखी हनुमानांची तर तुमचे डील्स वगैरे व्यवस्थित होतील. उद्योगधंदे तुमचे चालत नाहीत, होत नाही, तर तुम्ही वानरमुखी हनुमानांची जर पूजा केली त्या म्हणजे तुमच्या धंद्याच्या ठिकाणी जर तुम्ही पूर्व दिशेला वानरमुखी हनुमानांचा फोटो लावून रोज पूजा अर्चा जर केली तर तुमचे जे काही डील्स आहेत, जे काही प्रॉपर्टी रिलेटेड तुमचे संकट आहेत ती सर्व तुमची दूर होण्यास मदत होतील आणि जी कामं तुमची होत नाहीत तीही कामं होण्यास तुमची सुरुवात होईल. त्यानंतरचं आहे गरुडमुखी Hanuman. गरुडमुखी Hanuman जे आहे, गरुडमुखी Hanuman प्रभूंची जर तुम्ही पश्चिम दिशेला जर फोटो लावून जर रोज धूपदीप अगरबत्ती दाखवून जर पूजा जर केली तरी तुमच्या ज्या काही इडापिडा, जी काही नजरदोष, काळी बाधा ज्या काही आहेत किंवा कोणतेही जे काही तुम्हाला संकट आहे, रात्री तुम्ही डचकून उठता, शांत झोप लागत नाही, तुमच्या घरात कंटिन्यू कलह आहे, निगेटिव्हिटी आहे, अवलक्ष्मी आहे, हे सर्व दूर जर करायचं असेल तर तुम्ही गरुडमुखी हनुमानांचा फोटो तुम्ही दक्षिण दिशेला लावून त्यांची पूजा जर केली तर तुमचे हे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. त्यानंतरचं सांगणार आहे तिसरे तिसरा जो फोटो आहे तो वराह देवता. वराह देवतेंचं जे रूप आहे Hanuman प्रभूंचं हे हा जो फोटो आहे वराह देवतांचा, हा तुम्हाला तुमच्या घरातील पश्चिम दिशेला लावायचा आहे. पश्चिम दिशेला लावून धूपदीप अगरबत्ती रोज लावायचे आहे. यामुळे तुमचे पहा जे भरपूर जणांच्या कमेंट्स आहेत की ताई लग्न जमण्यासाठी तुम्ही आजपासून जर वराह देवतेची जर पूजा करायला सुरुवात केली, घरामध्ये जर तुम्ही वराह देवतेचा फोटो जर लावला, म्हणजे Hanuman प्रभूंचाच अवतार आहे वराह देवता, तो फोटो लावून रोज फक्त धूपदीप अगरबत्ती हार वगैरे जर चढवणं शक्य असेल चढवलं तर तुमचं लग्नाविषयी कोणतीही समस्या असू द्या ती तात्काळ दूर होईल, तुमचं लवकरात लवकर लग्न जमेल. त्यानंतर ना नरसिंह Hanuman प्रभूंचा जो अवतार आहे ह्या ह्या फोटो हा जो फोटो आहे हा तुम्हाला साऊथ दिशेला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. साऊथ दिशेला जर लावला आणि रोज धूपदीप अगरबत्ती लावून जर पूजा जर केली तर तुम्हाला जे काही डिप्रेशन आहे, मानसिक तणाव आहे, तुमच्या तुमचं डोकं चालत नाही, तुम्हाला काय करावं काय करू नये हे सुचत नाही. अगदी आपल्याला कधी कधी असं वाटतं एका लेवलला बस आता कोणीच काही बोलू नका, एकदम शांतता हवी आहे, याला डिप्रेशन म्हटलं जातं. कोणताच आवाज सहन होत नाही. या सर्वातून जर तुम्हाला तुम्हाला स्वतःला जर बाहेर जर काढायचं असेल तर तुम्हाला तुमचा ताण घालवायचा असेल तर Hanuman चालिसेचं तुम्हाला तुमच्या घरामध्ये पठण करायचं आहे. आणि नरसिंह जे प्रभू आहेत, जे Hanuman प्रभूंचा नरसिंह रूप आहे ते तुमच्या घरामध्ये साऊथ दिशेला फोटो लावून तुम्हाला Hanuman चालिसेचं रोज पठण करायचं आहे. Hanuman चालिसेचं पठण केल्यामुळे आणि नरसिंह स्वामींची जर मूर्ती तुमच्या घरामध्ये लावली तर तुम्हाला यश, कीर्ती, चार चौघांमध्ये मान सन्मान, त्याचप्रमाणे नाव लौकिक मिळते. संपदेसाठी, मान सन्मानासाठी या प्रभूंची नरसिंह रूपातील Hanuman प्रभूंची मूर्ती तुमच्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. किंवा तुमच्या उद्योगधंद्याच्या ठिकाणी जरी असेल लावली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्यानंतरचं जे आहे पाचवं रूप, पाचवं रूप जे आहे ते अश्वरूप आहे. पहा Hanuman प्रभूंची पाच रूप आहे पंचमुखी हनुमानांच्या याच्यामध्ये, ते मी सांगत आहे. अश्वरूप जे आहे, अश्वरूप हे आकाशाकडे पाहणारी Hanuman Hanuman महाराजांची मूर्ती आहे. ही Hanuman महाराजांची मूर्ती जी आकाशाकडे पाहते ही इच्छापूर्तीसाठी, मनोकामनेसाठी, त्याचप्रमाणे मान सन्मान प्राप्तीसाठी, त्याचप्रमाणे इच्छित अशा मनोकामना, इच्छित असं संतान प्राप्ती किंवा इच्छित कोणतीही तुमची इच्छा असू द्या ती पूर्ण होण्यासाठी ही मूर्ती अतिशय महत्त्वाची आहे. या मूर्तीची तुम्ही घरामध्ये जर म्हणजे स्थापना जर केली आणि रोज जर धूपदीप अगरबत्ती लावली आणि रोज Hanuman चालिसेचं जर पठण केलं तर तुमच्या जीवनामध्ये कोणतीही समस्या राहणार नाही, तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. तर मी आज तुम्हाला खूप सारे उपाय सांगितले. त्याचप्रमाणे पंचमुखी Hanuman जे आहेत, जे रुद्र अवतारामध्ये आहे, त्यातील प्रत्येक अवताराचं प्रत्येक मुखाचं तुम्हाला मी महत्त्व सांगितलं की तुम्हाला त्यातील कोणता आजार आहे किंवा तुमच्यावर कोणतं संकट आहे त्यानुसार तुम्ही त्या फोटोची, त्या प्रतिमेची तुमच्या घरामध्ये स्थापना करू शकता आणि पूजा अर्चा करून Hanuman चालिसेचं जर पठण जर केलं प्र पुन्हा सांगते, Hanuman चालिसाचं पठण करण्यापूर्वी तुम्हाला श्रीरामचंद्र प्रभूंची नामस्मरण किंवा एक माळ जप तरी घ्यायचं आहे, तरच तुमची सेवा फलित होणार आहे. तर पहा, अतिशय साधी सोपी माहिती होती, तुमच्यापर्यंत घेऊन आलेली होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला, जेणेकरून तुम्ही जे प्रेम देत आहात ते भरभरून करत आहात, असंच प्रेम करत चला, व्हिडिओ शेअर करत चला आणि कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला की ताई व्हिडिओ कसा झाला कसा नाही झाला हे निश्चित सांगत चला. का तुम्ही ते सांगितलं तर मला काय होतं, व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटतं आणि असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला हे आनंद वाटतो. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.